ग्रुप ग्रामपंचायत चिंचवलीच्या माजी उपसरपंच आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्या सौ सुप्रिया राजेश भगत यांचा सव्वीस ऑक्टोबर रोजी वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. चिंचवली विभागातील विविध सामाजिक उपक्रमांमध्ये नेहमीच भाग घेऊन समाजसेवा आणि विकासकामांची सांगड घालत राजकीय वाटचाल करणाऱ्या, त्याचबरोबर आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा हरिपाठ आणि हरिनाम सप्ताह याच्या माध्यमातून श्रीसेवा करणाऱ्या, तसंच सर्वांशी आपुलकीनं आणि आत्मीयतेनं वागणाऱ्या आमच्या लाडक्या सुप्रियाताई भगत यांना वाढदिवसानिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी चिंचवली.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतो नेरळ जिल्हा परिषदेमध्ये महिला राखीव असल्यामुळे नेरळ जिल्हा परिषदेमधून कोण निवडणूक लढवण्याची चर्चा कर्जतच्या राजकारणामध्ये सुरू झाली. त्यामुळे सगळेच दिग्गज नेते जे आहेत त्यांचे टोकरे, मोरे हे सगळे कामाला लागल्या दिसून आहे. त्यामुळे एकमेकांना पत्ते टाकता, एकमेकांना शह देण्याचा प्रयत्न जे आहे नेरळ जिल्हा परिषदेच्या निवडणुकीनिमित्ताने होणार हे मात्र नक्की आहे. याच अनुषंगाने जिल्हा परिषद माजी अध्यक्ष सुरेश टोकरे, शिंदेच्या शिवसेना नेरळ विभागाचे नेते असलेले सुरेश टोकरे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या निवासस्थानी जे आहे अकरा साडे अकराच्या आसपास त्यांनी भेट घेतली. दोघांमध्ये अर्धा तास चर्चा झालेली आहे. नेरळ जिल्हा परिषद अनुषंगामध्ये या दोघांमध्ये महत्वपूर्ण चर्चा झालेली दिसून आहे. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेकडून कदाचित सुरेश टोकरे यांच्या पत्नी किंवा मुलीला जे आहेत राजकारणामध्ये आणलं जाऊ शकतं. सुरेश टोकरेंचंही महत्व नेरळच्या राजकारणामध्ये महत्वाचं आहे. त्यामुळे त्यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. त्यामुळे आमदार आणि टोकरेंमध्ये काय चर्चा झाली, दोघांमध्ये राजकारण काय शिजलं का, आणि येत्या काळामध्ये आमदार महेंद्र थोरवे मग शेतकरी कामगार पक्षाला घेतायत, आरपीआयला घेतायत, मग अशा भाजपला काही ठिकाणी घेतायत. त्यामुळे याच अनुषंगाने मग शेतकरी कामगार पक्ष सुद्धा आता आमदार महेंद्र थोरवे यांच्यासोबत जाण्याची तयारी करताना दिसून येत आहे. त्यामुळे टोकरे आमदारांमध्ये चर्चा झाली. आता नेमकी जिल्हा परिषद नेरळमधून कोण निवडणूक लढवणार, कुणाला तिकीट मिळणार, आमदार मग टोकरेंना तिकीट देतायत का, हा महत्वाचा मुद्दा असणार आहे. त्याच अनुषंगाने आपण चर्चा करतोय. अर्थात आमदारांमध्ये आणि टोकरेंमध्ये चर्चेचं राजकीय गणित येत्या काळामध्ये आपल्याला दिसेल हे मात्र नक्की. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.